महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी कर्मचाऱ्यांना लॉटरी महागाई भत्ता 4% वाढ करण्यास मंत्रिमंडळाची मंजुरी 28 नोव्हेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. GR परिपत्रक आणि कोर्टाचा निर्णयाचे थोडक्यात स्पष्टीकरण देणारे एकमेव चॅनल. चॅनलला नवीन असाल लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. केंद्र किंवा राज्य सरकारच्या उदाहरण महाराष्ट्र किंवा केंद्र सरकार मंत्रिमंडळाने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा आणि मोठा लाभ देणारा निर्णय जाहीर केला आहे. मंत्रिमंडळाने महागाई भत्त्यात डिअरनेस अलाउन्स DA थेट 4% वाढ करण्यास अधिकृतपणे मंजुरी दिली आहे. हा निर्णय देशातील राज्यातील लाखो कार्यरत कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारक पेन्शनर्स यांच्या आर्थिक स्थैर्यासाठी आणि जीवनमानासाठी एक मोठे पाऊल आहे. हा वाढीव महागाई भत्ता कोणत्या कालावधीपासून लागू होणार, त्याचा कर्मचाऱ्यांच्या मासिक वेतनावर काय परिणाम होईल आणि सरकारी तिजोरीवर किती अतिरिक्त भार पडेल, या सर्व बाबीचा सविस्तर आणि माहितीपूर्ण आढावा खालीलप्रमाणे दिला आहे. महागाई भत्ता वाढीचा तपशील आणि आर्थिक परिणाम. 4% वाढीमुळे कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात बेसिक पे आणि पेन्शनधारकाच्या मूळ पेन्शनमध्ये बेसिक पेन्शन लक्षणीय वाढ होणार आहे. ह्या वाढीमुळे महागाई भत्त्याचा दर वाढेल, ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या हातात येणाऱ्या रकमेत टेक होम सॅलरी पेन्शन थेट वाढ होईल. अंमलबजावणीची तारीख, इफेक्टिव्ह डेट आणि थकबाकी. सरकारी नियमानुसार महागाई भत्त्यातील वाढ सामान्यतः वर्षातून दोनदा 1 जानेवारी आणि जुलै लागू होते आणि ही वाढ मागील तारखेपासून रेट्रोस्पेक्टिव्ह इफेक्ट लागू केली. संभाव्य अंमलबजावणीची तारीख 1 जानेवारी 2025 किंवा 1 जुलै 2025 मंत्रिमंडळाच्या निर्णयात नमूद केलेली तारीख. थकबाकी एरियर्स ही वाढ ज्या तारखेपासून लागू होते त्या तारखेपासून मंत्रिमंडळाच्या मंजुरीची महिन्यापर्यंतच्या कालावधीची वाढीव रक्कम थकबाकीच्या स्वरूपात कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना दिली जाते. लॉटरी मोठा लाभ. ही थकबाकी अनेक महिन्याची असल्यामुळे तिची रक्कम बऱ्याचदा खूप मोठी असते. ह्या एकरकमी मोठ्या रकमेमुळेच ह्या निर्णयाला कर्मचाऱ्यांसाठी एक लॉटरी मानले जाते. लाभार्थी वर्ग. या निर्णयाचा थेट फायदा खालील घटकांना होणार आहे. केंद्र राज्य सरकारी कर्मचारी कार्यरत असलेल्या लाखो कर्मचाऱ्यांच्या मासिक वेतनात थेट वाढ. निवृत्ती वेतनधारक पेन्शनर महागाई सवलतीच्या डिअरनेस रिलीफ DR स्वरूपात ही वाढ निवृत्ती वेतनधारकांना लागू होईल, ज्यामुळे त्यांची पेन्शन वाढेल. वेतनावर होणारा परिणाम आणि गणना. महागाई भत्त्याची गणना कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनाच्या बेसिक पे आधारावर केली जाते. उदाहरणार्थ वेतनवाढीचे गणित. जर एखाद्या कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन 50,000 असेल तर महागाई भत्ता 4% वाढ झाली असेल तर, उदाहरणार्थ वेतनवाढीचे गणित. जर एखाद्या कर्मचाऱ्याचे मूळ वेतन 50,000 असेल तर महागाई भत्ता 4% वाढ झाली असेल तर तर घटक मासिक वाढ गणना 50,000, परिणाम 4% 2,000ची वाढ. निष्कर्ष त्या कर्मचाऱ्यांना दर महिन्याला वेतनात 2,000ची अतिरिक्त वाढ मिळणार आहे. थकबाकीतून मिळणारा मोठा लाभ. जर वाढ 1 जानेवारीपासून लागू झाली आणि मंत्रिमंडळाने मार्च महिन्यात निर्णय घेतला तर जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या 3 महिन्याच्या थकबाकी जमा होईल. थकबाकीची रक्कम 2,000 मासिक वाढ 3 महिने 6,000. ह्या एकरकमी मिळणाऱ्या मोठ्या रकमेमुळे कर्मचारी आणि पेन्शनधारकांना घरगुती गरजा पूर्ण करणे, कर्ज फेडणे किंवा मोठी खरेदी करणे शक्य होते. सरकारी तिजोरीवरील आर्थिक बोजा आणि उद्देश. सरकारी तिजोरीवरील बोजा हा महत्त्वपूर्ण निर्णय सरकारी तिजोरीवर मोठा आर्थिक बोजा टाकतो. केंद्र राज्य सरकारला या वाढीमुळे दरवर्षी हजारो कोटी रुपयाचा अतिरिक्त खर्च करावा लागतो. खर्चाचे स्वरूप. हा खर्च सरकारला कर्मचाऱ्यावरील खर्च एस्टॅब्लिशमेंट एक्सपेंडिट्यू म्हणून करावा लागतो. बोजा उदाहरण केंद्र सरकारच्या बाबतीत ही वाढ सुमारे 49 लाख कर्मचारी आणि 68 लाख पेन्शनधारकांसाठी असते, ज्यामुळे वार्षिक बोजा 9,000 कोटी तर 12,000 कोटी किंवा त्याहून अधिक असू शकतो. महागाई भत्त्याचा उद्देश. महागाई भत्ता वाढवण्याचा मूळ उद्देश महागाईचा सामना करणे हा आहे. सामाजिक सुरक्षा. समाजातील DR ही वाढ अत्यंत महत्त्वाची ठरते. वाढत्या वयात आणि महागाईच्या काळात ही वाढ त्यांना आवश्यक आर्थिक सुरक्षा प्रदान करते. सारांश. सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 4% वाढ करण्याच्या मंत्रिमंडळाच्या निर्णयामुळे लाखो कुटुंबामध्ये समाधानाचे आणि आनंदाचे वातावरण आहे. वेतनात झालेली ही लक्षणीय वाढ आणि सोबत मिळणारी मोठी थकबाकी यामुळे हा निर्णय खऱ्या अर्थाने मोठा आर्थिक लाभ देणारा ठरला आहे. सरकारने घेतलेला हा निर्णय महागाईच्या काळात कर्मचाऱ्यांच्या हिताचे रक्षण करण्याचे आणि त्यांना आवश्यक आर्थिक पाठबळ पुरवण्याच्या वचनबद्धतेचे प्रतीक आहे. हा व्हिडिओ उपयोगी वाटल्यास लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.